नमस्कार. कल्पनाने भागवत एकादशीचा उपवास सर्वांना धरायला सांगितलेला असतो. त्यावेळेला सायलीने तो उपवास पकडलेला सुद्धा असतो. पण प्रियाने मात्र खूपच चालाखीने सायलीने उपवास मोडला असं सर्वांना सांगितलेलं असतं. पण सायलीच्या डोक्यात मात्र प्रिया गेलेली असते. म्हणून सायली प्रियाच्या रूमचा कचरा काढते आणि मोठमोठ्याने आई आई प्रियाच्या रूममध्ये या अशी हाका मारते. तेव्हा अस्मिता, प्रिया आणि सायली तिथेच असतात. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, सायली पुरे झालं, ही नाटकं बंद कर. त्यावेळेला लगेच तिथे कल्पना येते आणि बोलते, काय झालं? त्यावेळेला प्रिया बोलते, काही नाही. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, आई बघा, मी या रूमचा कचरा काढत होते तेव्हा याच रूममध्ये मला या बेडच्या खाली ही कागदं सापडली. हे नक्कीच या प्रियाने खाल्लेलं आहे आणि आरोप मात्र माझ्यावरती टाकला. खरं सांगू का आई, प्रियाने तर हे सर्व खाल्लं पण भागवत एकादशीचा उपवास मात्र मोडला. तेव्हा मात्र कल्पना प्रियाकडे बघतच बसते. त्यावेळेला लगेच प्रिया खोटं बोलायची सुरुवात करते. प्रिया म्हणते, आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असं काही केलेलं नाही. तेव्हा मात्र कल्पनाच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि कल्पना प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा लगेच सायली कल्पनाला बोलते, आई तुम्ही कितीही काही करा तरीसुद्धा ही मुलगी काही केल्यास सुधारणार नाही म्हणजे नाही, कारण हिला फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ समजतो. आई ही दुसऱ्यासाठी कधीच उपवास पकडू शकत नाही. या मुलीने तर तुमचा शब्द डावललाय आणि सगळे आरोप माझ्यावरती करत होती. पण आई आता तर मी सिद्ध केलंय की मी हे सर्व खाल्लेलंच नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली तू अजिबात काळजी करू नकोस, मला या मुलीचा आता खरा चेहरा समजत चाललाय, त्यामुळे काळजी करायची गरजच नाही. खरं सांगू का सायली, आता तर मला समजून चुकलंय की खरोखर ही मुलगी काय लायकीची आहे ती. सायली खरंच मला माफ कर. तेव्हा लगेच सायली बोलते, आई तुम्ही कशाला माफी मागताय? खरं सांगायचं तर आई प्लीज विचार करा, मी काहीही खोटं बोलत नाही. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला खरंच खूप बरं वाटेल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू कधीच खोटं बोलू शकत नाहीस हे मला माहिती आहे, त्यामुळे प्लीज तू खोटं बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. इकडे प्रिया सारखी सारखी कल्पनाच्या पाठीपाठी करत असते. त्यावेळेला कल्पना बोलते, प्रिया सारखं सारखं माझ्या पाठीपाठी करायची गरजच नाही, कारण मुळात तू जे वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर तू माझ्या मनातूनच उतरलेस प्रिया.
तुला हे सर्व वागायची काय गरज होती? प्रिया, खरं सांगू का, तू हे सर्व वागून तू कायमचं माझ्या मनातलं तुझं स्थान खाली ढकललंस आणि त्यासाठी मी खरंच तुझी खूपच मोठी उपकारच मानते. कारण का माहिती आहे का? कारण मला तू तुझी लायकी दाखवलीस. तन्वी, यापुढे तुझ्यावरती विश्वास ठेवताना 10 वेळा तरी विचार करू. तेवढ्यात तिथे अश्विन आलेला असतो आणि अश्विन मोठ्याने बोलतो, काय झालं, काय एवढी चिडलेस तू मम्मा? त्यावेळेला लगेच कल्पना सगळा घडलेला प्रकार सांगते. त्यावेळेला अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी तुला मम्मानी सांगितलं होतं ना आज उपवास पकडायचा आहे, तरीसुद्धा तू असं का वागलीस? तेव्हा लगेच तन्वी बोलते, खरं सांगू का, माझी तर इच्छाच नाही आहे काहीच बोलायची आणि खरं सांगायचं तर मला तुमच्याशी आता बोलायचंच नाही. तुमचा कोणाचाही माझ्यावरती विश्वासच नाही आहे. प्लीज एकदा तरी माझ्यावरती विश्वास ठेवा ना, मी काहीही मुद्दामून केलेलं नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तन्वी तू चुकलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मम्मानी जर का तुला एखादी गोष्ट सांगितली होती तर ती गोष्ट तू करायची होतीस, पण ती गोष्ट मात्र तू केलीच नाहीस. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर या विषयावर बोलण्यापेक्षा मला आता हा विषय वाढवायचाच नाही. प्लीज तन्वी, तुझं खोटं बोलणं रोजच्या रोज वाढत चाललंय. प्लीज कुठेतरी तुझ्या खोटं बोलण्याला मर्यादा ठेव. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अश्विन तू सुद्धा असं का बोलतोस? अश्विन प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, विश्वास माझा कोणावरतीही राहिला नाही आणि मला आता कोणाशीही बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर तू चुकलीस तर तू मान्य कर. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, काय चुकले मी अश्विन? अश्विन मला उपवास पकडणं झेपणार नाही, म्हणूनच मी स्पष्ट सांगणार होते, पण कुणी माझ्यावरती विश्वास ठेवला असता तर ना. खरंच सांगते, माझ्यावरती विश्वास ठेव अश्विन, मी मुद्दामून काहीच केलेलं नाही. माझा नाईलाज झाला म्हणून मला हे सर्व असं करावं लागलं. त्यावेळेला सायली प्रियाच्या सनसनीत कानाखाली खेचत म्हणते, लाज नाही वाटली हे सर्व करताना? मला खरंच तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही प्रिया.
अगं असं सर्व वागताना जरा तरी विचार करायचास ना की आपण किती चुकतोय ते. तेव्हा लगेच प्रिया बोलते, नाही, मला खरंच असं वाटलं नाही आणि खरं सांगू का, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय आता इथल्या इथे थांबवा प्लीज. तेव्हा मात्र लगेच प्रिया तिथून निघून जात असते. त्यावेळेला सायली कल्पनाला बोलते, आई तुम्ही हिच्यामुळे माझ्याशी कायम अबोला धरत आलात. तुमचा या मुलीवरती विश्वास, जी मुलगी तुमचा शब्दही पाळत नाही. आई प्लीज जरा विचार करा, या मुलगीची लायकी तरी आहे का तुमच्या समोर उभं राहायची? आई मी तर प्रत्येक वेळेला तुमच्या शब्दाचा मान राखत आले, तुम्ही जे बोलाल ते करत आले, पण ही मुलगी मात्र कायम प्रत्येक वेळेला तुम्हाला तोंडघशी पाडत आली. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, जाऊ देत ना सायली, काही काही गोष्टी आपल्या मनात नसतात आणि कितीही मनात धरण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्या गोष्टींना आपण सामोरं जाऊ शकत नाही आणि मला तर आता या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. प्लीज हे सर्व थांबवा, इथल्या इथे थांबवा. खरं तर मला आता हा विषयच नको आहे. प्लीज तुम्ही जर का हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रियाला इकडे खूपच राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्याने बोलत असते, हा अश्विन पण स्वतःला शाणा समजतोय. आज त्या सायलीची चांगलीच जिरवलेली, पण या अश्विनमुळे मात्र हे सर्व घडलं. आता मात्र या अश्विनला मी चांगलाच धडा शिकवणार. तेवढ्यात मात्र कल्पना इकडे अश्विनला बोलते, अश्विन अरे बघितलंच हिचं वागणं, हिच्याशी बोलत असताना सुद्धा ही इथून निघून गेली. अश्विन खरंच मला या मुलीचा खूप राग आलाय, काय करावं तेच समजत नाही, पण या मुलीशी मात्र मी आता बोलणार नाही म्हणजे नाही आणि मला आता या मुलीशी बोलायची इच्छासुद्धा नाही. प्लीज हे सर्व थांबवायला सांग. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि शेवटी अश्विन हे सर्वच थांबवतो. अश्विन बोलतो, जाऊ दे ताई, नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी प्रियाला कल्पना धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.